नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत 5 ऑगस्ट 2024 सोमवार कांद्याचे काय भाव होते ते. आपण चालू करणार आहोत सोमेश्वर मार्केट देवेल येथून. सोमेश्वर मार्केट देवेलचा जो सुपर मार्क गेलेला आहे तो साधारण 2760 ते 2920 रुपयेप्रमाणे गेलेला आहे आणि नंबर 2चा 2620 ते 2750 आणि कमीत कमी जो भाव मिळाला आहे त्याला 1075पर्यंत पण मिळालेला आहे. आणि आता आपण जाणार आहोत ओंकारेश्वर व बेनीराम तुकाराम कोठावदे मार्केट, BTK market, Jebapur Pimpalner येथील भाव जाणून घेणार आहोत. तिथे मिळालेला आहेत कमीत कमी 1330 रुपये आणि जास्तीत जास्त 2900 रुपये. सरासरी जो मिळालेला आहे तो 2700 ते 2800 रुपये तिथे भाव मिळालेला आहे. त्यानंतर आपण जाणून घेणार आहोत देवळा मार्केटचे बाजारभाव. देवळा मार्केटला देखील जो बाजारभाव होता तो साधारण जो गेलेला आहे 2200 ते 3051पर्यंत जो आहे तो कांदा गेलेला आहे. लासलगावला जो भाव होता साधारण किमान 1000 रुपये आणि कमाल जो आहे तो 2952 रुपये आणि ॲव्हरेज जो आहे तो 2851 रुपये बाजारभाव होता. आता पिंपळगाव येथील आपण बाजारभाव जाणून घेणार आहोत. त्या पिंपळगाव येथे कांदा जो गेलेला आहे साधारण एक कमीत कमी 1900 रुपये, जास्तीत जास्त 3100 रुपये आणि सरासरी जो आहे तो 2800 रुपये पिंपळगाव बसवंतला गेलेला आहे. डाळिंबाचे काही भाव आलेले आहे आपल्याला. डाळिंबाचे पण मी तुम्हाला सांगतो. डाळिंबाचा सरासरी भाव जो होता तो 2050 रुपये होता आणि त्याबरोबर टोमॅटोचा जो भाव होता तो साधारण 521 रुपये प्रति कॅरेट टोमॅटोचा भाव होता. बघू शकतो आपण टोमॅटोचा भाव जो आहे तो दिवसेंदिवस थोडासा कमी होत होता आहे आणि पूर्वी खूप जास्त झालेला होता तो एक साधारण 15 ते 20 दिवसापूर्वी. पिंपळगाव बसवंतचा जे देखील बाजारभाव आपल्याला आलेले आहेत साधारण 2920 70 रुपये जास्तीत जास्त, कमीत कमी 2000 तिथे मिळालेला आहे. सॉरी, 3100 रुपये जास्तीत जास्त मिळालेला आहे आणि ॲव्हरेज जो आहे तो 2970 रुपये पिंपळगाव बसवंत इथे कांद्याचा बाजारभाव होता. सिन्नरला जो होता तो साधारण 2600 रुपये कमीत कमी, 2926 रुपये जास्तीत जास्त आणि ॲव्हरेज जो होता तो 2800 रुपये कांद्याला भाव मिळालेला आहे. आणि त्याबरोबर कोपरगाव मार्केटचा देखील भाव आलेला आहे आपल्याला. कोपरगाव मार्केटला देखील 2790पर्यंत, 2700 ते 2790पर्यंत रेट होते काल. आणि आता आपण जाणून घेणार आहोत लासलगाव येथील कांदा मार्केट जो आहे तो देखील साधारण 1400 कमाल आणि किमान कमाल होता जो 3000 रुपये आणि सर्वात साधारण 2900 रुपये होता. सोयाबीनचे रेट्स आलेले आपल्याला लासलगावचे. लासलगाव निफाड येथील साधारण सोयाबीन जो होता तो कमीत कमी 3001 आणि जास्तीत जास्त जो गेलेला तो 4270 रुपयाला 4326ला आणि ॲव्हरेज जो आहे तो 4270ला गेलेला आहे. गहू जर तुम्ही बघाल तर कमीत कमी 2612, जास्तीत जास्त गेलेला आहे तो 2800 आणि ॲव्हरेज जो आहे तो 2660 रुपये गेलेला आहे. अशा प्रकारचे हे रेट्स होते.
आणि नांदगावचे देखील रेट्स आलेले आहेत आपल्याला. नांदगावला पण ॲव्हरेज तोच होता जो मी तुम्हाला मगाशी सांगितला तो. आणि आपण आता एंड करणार आहोत कोपरगाव, एंड करणार आहोत आपण देवळाचे मार्केट्सवरून. देवळाचं मार्केट जे होतं ते साधारण कमीत कमी 1100 रुपये, जास्तीत जास्त 2955 रुपये आणि ॲव्हरेज जो होता तो 2855 रुपये जो होता तो भाव होता. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं, निफाड म्हणजे सोयाबीनचा पण 4270 रुपये प्रमाणे मार्केटचे रेट्स होते. सो मित्रांनो, जे आपण पुन्हा एकदा बघू शकतो, मागच्या आठवड्यात आणि एक 8-10 दिवसापासून जी रेंज चालू आहे कांद्याची साधारण 2500 ते 2800च्या दरम्यानच चालू आहे. आणि ठीक आहे, आता जो ॲव्हरेज आहे तो मेंटेन ठेवलेला आहे, परंतु भाव जास्त वाढत पण नाही आहे आणि एकदम तुटत पण नाही आहे, ही असं एक स्टेटस आहे. सो होप तुम्हाला, मी आशा करतो की तुम्हाला जे मी कांद्याचे भाव अपडेट टाकत असतो त्याचा नक्कीच फायदा होत असेल. आणि मेनली आपला जो व्हिडिओ असतो तो सकाळी येतो, त्यामुळे तुम्हाला जी सकाळ आहे तुमची ती भाव जाणून घेण्यातच होते, त्यामुळे हा नक्कीच तुम्हाला याचा फायदा होत असेल मी अशी आशा करतो. कृषी मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असते त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. आणि तुम्ही पण हा जास्तीत जास्त जे व्हिडिओ आहेत ते तुमच्या मित्रांना, सहकाऱ्यांना दाखवा, जेणेकरून त्यांना पण आपल्या या जे आपण जे डेली व्हिडिओ टाकत असतो त्याचे त्यांना फायदा होईल. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. उद्या पुन्हा एकदा भेटू ह्याच वेळेला सकाळी 7 वाजता. धन्यवाद.